या शिवा मालिकेमध्ये या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की फ्रेंडशिप डे आला असतो आणि याच दिवशी इथे शिवा आणि आशूची पहिली भेट झाली असते आणि त्यासाठी मग सगळे मिळून सरप्राईज केलेलं असतं. या शिवाला सरप्राईज द्यायचं असतं आशूला. तो मग या ठिकाणी गॅरेजमध्ये घेऊन येतो. आज तुला स्पेशल सरप्राईज आहे, ते तुला दाखवायचं आहे. तेव्हा काय कुठं बोल ना, दाखव ना मला. हो जरा दम काढ, तुला आज मस्त पिक्चर दाखवणार आहे. कसला पिक्चर? माझ्या आवडीच्या हिरोचा का लाव ना, असं ती बोलताना दिसत नाही. आवडीच्या हिरोचा नाही, पण जिचा मी फॅन आहे ना तिचा मी तुला पिक्चर दाखवणार, असं शिवा आशू या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. आणि खुर्च्या वगैरे घेतो आणि बस इथे, आणि सगळं तयार झालंय का, रेडी आहे का? तेव्हा हो हो म्हणतात. आणि मग तिथे एकजण या शिवाचा मित्र आणि <coughs> शिवा बनून आलेला असतो आणि दुसरा एक मित्र आशू बनून आलेला असतो. आणि ती इथं मस्त गॅरेजमध्ये पाठ करून थांबलेली शिवा दिसते. म्हणजे ह्यांनी नाटक केलंय त्याचं. आणि मागून मग इथे शिवा येतो, कोण रे तो असं बोलतो, तर मी शिवा आहे. आणि हा असं केसावर हात फिरवताना दिसतोय. आणि हा आशू मग इथे आपल्याला फोन लावताना दिसतो आहे. आई हा कुठे आहे? हा हा मी ठीक आहे, मी मला काळजी करू नको, मी लवकर घरी येईन, मग काळजी करू नको, येणार नाही घरी, मी जेवणार, सगळं करणार, डाळ भात तूप खाणार, मॅगी नूडल खाणार नाही, असं बरंच मस्करी करताना या ठिकाणी दिसतोय. आणि सारखं सारखं आईला आणल्याने आशुतोष थोडा चिडतो, हा सारखा सारखा आईला का आणतोय, अरे बघ पुढं काय कर जाऊ दे. आणि ही शिवा इथे टायरावरून वर चढते आणि तो तिकडून वर चढतो. हे काय इथं का आलाय तू? काय नाही असंच थांबलोय, आता इथून खाली उतरायचं. आणि तो पलीकडून खाली उतरायला जातो, तिकडून नाही, जसा तू आलायस ना तसाच उतरायचं असं बोलताना दिसतो. नाही मी पडलो तर असा कसा पडेल, पक्षी उडायला कसा शकतो? नाही हे मला आईने सांगितलं नाही, अशा उडी मारू शकतो, मला काय माहीत नाही, आईने मला सांगितलं, असंच तो बोलताना या ठिकाणी दिसतो. आशू थोडासा चिडतो सुद्धा इथे दिसतो. आणि मग हे दोघेही या ठिकाणी तिथे नाटक करताना सांगून हे शिवा इथे बोलते नकली की माझा हात पकड, तेव्हा तो बोलतो नाही मी पडलो तर, असं बोलतो तो या ठिकाणी. यानंतर मग तो पहिल्या भेटीत जे काही बोलले असेल शिवा ते सांगतो, मी धरलेला हात सोडत नाही, कोणालाही मध्यावर सोडत नाही, विश्वास आहे, विश्वास ठेव, आणि अशा प्रकारचं काहीतरी तो त्या ठिकाणी पहिल्या भेटीला बोललेला असतो. या सगळ्या गोष्टी आशू आणि या ठिकाणी आपल्याला शिवा जुन्या गोष्टी आठवताना दिसत आहे. आणि मग हे दोघेही या ठिकाणी उडी मारताना आपल्याला दिसत आहे. हे सगळं इथे आठवत असतात आशू आणि शिवा जुन्या गोष्टी. आणि ते दोघं उडी मारल्यावर तिथे हा आशू बोलतो की पहिल्यांदा मी लाईफमध्ये असा एक्सपिरियन्स केला आहे, पहिल्यांदा मी उडी मारली, हे पण जुन्या गोष्टी आठवतात. हो खरंच पहिल्यांदा मी या ठिकाणी उडी मारली होती, चांगला एक्सपिरियन्स होता आणि याच दिवशी आपली नव्याने मैत्रीची सुरुवात झाली होती असं आशू शिवाला या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि तेव्हा माझी या ठिकाणी भीती खूप कमी झाली.
लगेच नाही जम कमी झाली, पण हळूहळू कमी झाले आणि खूप छान ते दिवस होते असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता आशू बोलतो, आता पुढे बघ. आणि हे दोघं मस्तपैकी इथे मांजा आणि ते दोघं इथे असतात. काय आशू इथे काय करतोय? काय नाही. तुला कसला वास येतोय काय? काय आवाज येतोय का? तेव्हा नाही, तर मी आईला फोन करतो विचारतो, असं काहीतरी बोलताना या ठिकाणी तो दिसतो. आणि मग बरंच बडबड या ठिकाणी हे करताना दिसतात. तुला थोडं थोडं तू वरती बघ असं आशू त्या मांज्याला बोलताना दिसतो. तेव्हा बघतो तेव्हा मधमाशांचे पोळे माश्या वगैरे सगळं उठलेले असतात. आणि जसे ते माश्या खाली येतात तसे हे दोघंही इकडून तिकडून आपल्याला पळताना सुद्धा दिसत आहेत, घाबरताना दिसत आहेत. शेवटी मग इथे आपल्याला शिवा येताना दिसते जुन्या आठवणीमध्ये आणि ही आशूच्या अंगावर एक ओढणी टाकते, दोघं एकाच ओढणीत असतात. असा हा सीन इथे त्यांनी रिक्रिएट या ठिकाणी केला असतो. आणि हे सगळं बघून या ठिकाणी आशू आणि शिवा जुन्या आठवणीमध्ये रमताना दिसतात आणि तेही बोलतात काय खरंच काय दिवस होते त्या दिवशी, तू नसती तर माझं काय झालं असतं. आणि इथे मांजामध्येच येताना दिसते, तुला काय बाबा सगळ्या गोष्टी भेटल्या पण मला इथं फोडून काढलं माशांनी, असं मस्करी या ठिकाणी करताना आपल्याला हे सगळे दिसत आहे. आणि त्यानंतर मग हळद लावण्याचा इथे प्रकार असतो. मरचं पीसने हा आशूला हळद लावताना शिवा आपल्याला दिसते. तेव्हा ही हळद नाही, तू मिरची तिखट लावलं तर काय करू? या ठिकाणी आता तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की अजून वेगवेगळे सीन हे सगळे करताना दिसत आहेत. हे डोळे उघडतो हा, मग तिखट मीठ लावू नको, हळद आहे. मग ते या ठिकाणी खिशातून काढतात, नकली जी ॲक्टिंग करत असतात आणि वाटी उलटी पकडतात, हळद सांडते, मग तो निरळ सरळ करून या ठिकाणी लावताना दिसतोय. आणि छकुला छकुलाच करत असते, मला छकुला बोलू नको, माझं नाव आशुतोष आहे, छकुला छकुलाच चाललं होता इथे. आणि मग हे लावताना हळद वगैरे दिसते तेव्हा खरंच तू निस्वार्थ आहे, माझी कशी मदत केली लवकर, आणि बरंच कौतुक हा आशू या ठिकाणी आपल्याला करताना दिसतो. त्यानंतर मग इथे होळीचा बाकीचा सगळ्याचा सीन इथे रिक्रिएट या ठिकाणी आपल्याला करताना दिसतोय. इथे आपल्याला पाहायला मिळेल की आशूवरती चढलेला असतो आणि शिवाय तिथून ते खाली उतर खाली उतर काय काय, आणि मग एक ते पडताना या ठिकाणी आपल्याला दिसत, आशू सांभाळताना या ठिकाणी आपल्याला या दिसत आहे. हे सगळं सीन या ठिकाणी आपल्याला करताना दिसत. आणि होळीच्या दिवशीसुद्धा इथे गुलाल गालाने शिवाने आशू लावले असता हा सीनसुद्धा इथे आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, रिक्रिएट केलेला आहे. त्यानंतर मग काही गुंड तिथे येतात, पूर्ण छेडं असतात. त्यानंतर मग धुलाई करतानाचा व्हिडिओसुद्धा इथे शिवाचा यांनी दाखवलेला आहे. चांगली सगळ्यांना मारत होते, यांना वाट दाराशी ना वाट लावायची असं सल्ला देऊन ती चांगलीच धुलाई करते. हे सगळं बघून खूप खुश होतो आशुतोष आणि शिवा आणि खूप त्यांना आनंद वाटताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग हे सगळं जुन्या गोष्टी असं खरंच तू ना निस्वार्थी आहे. ते लोक अनोळखी होते तरीसुद्धा तू त्यांच्या मागे भक्कमपणे उभी राहिली. खरंच तू निस्वार्थी आहे. तू जर एखाद्या कोणाला आपलं जर मानलं ना तर त्याच्यासाठी तू काही करू शकते असं तो बोलताय दिसतो. त्यानंतर मग एक बेडचा सीन तो रात्र उशिरा झालेली असते, त्याच्यामुळं या ठिकाणी आशूला घरी जायला जमत नाही. मी फोन करतो नाही तर आई ओरडेल, असं कॉमेडी सीन इथे होताना दिसतो. आणि मग या शिवाने बेड इथं ठेवलेला असतो सजून. आणि मग खरंच तू किती चांगले, माझ्या आईनंतर जर माझी कोणाची काळजी घ्यायची असेल तर तूच घेत असेल असं बोलताना दिसतो. आणि हे पण जुन्या आठवणीमध्ये ते रमतात. खरंच शिवा तू खूप चांगले, त्यावेळेस माझी खूप काळजी घेतली, माझ्यासाठी तू बेड बनवला, सगळं काही चांगलं केलं, तुझ्यासारखे चांगल्या मनाची मुलगी माझ्या आयुष्यात सापडली नसते असं बोलताना तो दिसतोय. खरंच मी नशीबवान आहे की तुझ्यासारखी मुलगी माझ्या आयुष्यात आली आणि मला खूप प्राऊड फील होते असंही कौतुक या ठिकाणी आपल्याला तो करताना दिसतोय. आणि पुढे बोलताना दिसतो की आज फ्रेंडशिप डे आहे आणि आजच आपली भेट झाली होती. फ्रेंडशिप डेला आपल्या एक वर्ष पूर्ण झालं आहे. बरंच या ठिकाणी तो शिवाला बोलताना दिसतो. आणि इथे मग डायनिंग टेबल वगैरे सेट करण्यात येतो आणि या दोघांच्या मस्तपैकी प्रपोजचा वगैरे सगळ्या गोष्टी इथे करताना तसाच शिवा प्रपोज करण्याचा सीन यांनी रिक्रिएट केला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आशू तुझ्यासाठी खूप छान सरप्राईज आहे असं सुद्धा आशू बोलताना दिसतो. आणि सगळं इथे हे करताना जेव्हा नकली आशू शिवा डान्स करत असतात तेव्हा हे दोघेही रोमॅन्टिक या ठिकाणी आपल्याला डान्स करताना त्यांच्यासोबतच इथे दिसतात. त्यानंतर मग टेबल वगैरे सजवला जातो, सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि हा आशू तुम्हाला पाहायला मिळतो की गुलाबाचं फुल घेऊन आलेला असतो आणि गुडघ्यावर बसून या ठिकाणी तिला गुलाबाचं फुल पुढे करताना दिसतो आणि सगळं मनातील ज्या काही भावना आहे ते ते या ठिकाणी व्यक्त करताना दिसतो. खरंच तू माझ्या आयुष्यात आल्यानंतर ना तू मला सगळं काही शिकवलं, प्रेम करायला शिकवलं, स्वाभिमान अभिमान जे काही आहे ते सगळं मला शिकवलं आणि तुझ्यामुळे मी हे सगळं करू शकलो. आणि मला खरं तर तुला अशा पद्धतीनेच प्रपोज करायचं होतं पण त्या गोष्टी जमू शकलं नाही. पण आज आपल्याला एक वर्ष पूर्ण झालं आहे मैत्रीला, आणि त्यामुळे फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरी मी आता साजरी करत आहे. हॅपी फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरी असं बोलून तो गुलाबाचं फुल तिला देताना दिसतोय. शिवा पण गुलाबाचं फुल घेऊन तिथे दोघं मस्तपैकी रोमॅन्टिक डान्ससुद्धा या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. परंतु या सगळ्या गोष्टी ते दिवससुद्धा पाहत असते आणि ते खूप प्रचंड या ठिकाणी आपल्याला जळताना दिसते. इथे मला शिक्षा देऊन हे चांगलेच मजा करतायत असं ती चिडत असताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि त्यानंतर मग शेवटी हा आशू बोलतो, तुझ्यासाठी खूप आनंदाची बातमी. तेव्हा ती विचारते काय या गोष्टीसाठी आपण घर सोडलं ते गोष्ट फायनल झाली. तेव्हा ती विचारते अरे पण काय, मला नोकरी लागली. हे सगळं ऐकून मात्र मस्तपैकी सगळेजण खुश होतात. आणि आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे.